व्हॉट्सअप गाईज, मिहीर दादा येतोय. जसं मी लास्ट ब्लॉगमध्ये बोललो, मिहीर दादा येतोय तो आणि मी आता आम्ही ट्रॅव्हल करू डायरेक्ट सेटकडे आणि शूट करू, BTS तयार करू, तुम्हाला दाखवू, रीलसुद्धा करू आणि एन्जॉय करू. नवीन असाल चॅनलवरती तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, मित्रांसोबत शेअर करा. माझे ब्लॉग्स आवडत असतील तर नक्की पसंत करा आणि येत राहा चॅनलवरती, आपलंच आहे.
संकेतच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नेहमी मिहीर दादा इथे गाडी पार्क करतो, आता कुठे गेलाय कुणास ठाऊक.
अगं ये.
येस, हा मिहीर दादाच आहे ना? Oh sorry. Tower of lit. सकाळचे 8 वाजलेले आहेत, आम्ही shooting ला जायला निघालोय ॲज I said. आणि थंडी खूप आहे आज आणि आम्ही या थंडीत पितोय महानंद लस्सी. <laughs> तुझी लस्सी कुठे आहे? <laughs> अरे भाई, <laughs> फायनली मी पोहोचलोय. I know केस खूप विस्कटलेले आहेत, आता जाऊन तिथे सेटच करायचे. आज फॉर अ चेंज राख्या माझा मेकअप करतोय, कारण भरत गेलाय गावाला. गावालाच गेला.
का?
कॅपुचिनो कॉफी आणली आहे मिहीरदादानी,
पण ती मला गेली आहे.
पण तू पित नाहीयेस कारण ती गरम आहे खूप.
खूप गरम आहे. हो.
आणि माझ्यासाठी स्पेशल बनवलेली आहे.
ओ, आणि हा काय आयटम आहे तुझ्या हातामध्ये?
हा स्टर.
हा, ओ,
माझं म्हणणं ते थोडंसं ना ग्राफ ग्रो करेल. आता जो एकदम बँग ऑन येतोय ना, नाही बाबा, ते समजवण्याच्या सुरात ते जाऊया. मग स्लोली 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 ना
हो, नाही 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 नाही, अगदी नाही केलं, अगदी नाही केलं, अगदी नाही.
तुझ्या त्या पहिल्या ह्याच्यापासून वाचू.
पुन्हा एकदा मोठा सिक्वेन्स सुरू होतोय. सगळे आपापली रिहर्सल करतात. मोठा सिक्वेन्स आहे आणि मोठ्या सिक्वेन्सला खूप वेळ लागतो, त्यामुळे सगळे आपापली प्रिपरेशन्स करतात. ही हिची प्रिपरेशन आहे, काहीच एकच वाक्य आहे.
वर खरं तर आमच्या सेटवर खरं तर आता गरमी होते, म्हणजे थंडीचा मोसम गेलेला आहे, तरी आमचा हा आमचा मित्र एक 5 कपडे घालून आलेला आहे.
नाही, दोनच आहे.
गप्प बस, मोजले मी आता.
हा, ते पाच.
1 2 3 4 5 एकावर एक कपडे यांनी घातलेले आहेत.
मास्क सुद्धा कपड्यांमध्ये धरलं जाईल.
हा कुठल्या प्रदेशात शूट करतोय मला विचारायचंय मित्रा.
आणि मास्कचं लेअर एकच आहे.
मास्क घाल 5, त्याच्यापेक्षा कपडे 5 घालण्यापेक्षा.
मरण मरण.
हा,
निरुत्तर झालाय तो.
अरे कुठे गेला करण?
नाही म्हणत.
काय झालं सम्या?
मॅमचं कंटिन्युटीला कानातलं सापडत नाहीये, तर ते बनवण्यासाठी अर्धा युनिट तिकडे.
हा, काय बोलतोय
एक एक कपडा घालतो
हे? का असं चाललंय?
कारण पूर्वाने नेल पेंट लावलंय आणि मला आता इडली खाता येत नाही असं तिचं म्हणणं होतं, पण मला भूक लागली आहे असं करून
म्हणून तू तिला भरवतीयस का?
नेहमीप्रमाणे ती असं तोंड करून आली माझ्यासमोर.
कसं?
मी काय म्हणतो, तुला फक्त इडली दे ना, खोबऱ्याची चटणी नको देऊ.
लावून टाकू चेहऱ्याला. चड्डी
चड्डी नाही रे, चटणी.
कुठे कुठे थांबल्यात? ओ
ठीक आहे.
रेडी?
हाँ,
क्या बात है, क्या बात है. कसं आणि ते?
Silver plate.
Wow,
खूप जुगाड केला.
आणि ते हलतंय पण.
झोल है बहुत बड़ा.
क्या बात है, क्या बात है,
ते तर गुपित गुपित दाखवतो
देऊन टाक.
व्हेरी नाईस.
युनिट कमाल आहे.
कुणी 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 चालवलं डोकं हे सगळं?
नाही, दादा.
क्या बात है, क्या बात है.
आपलं युनिट कमाल आहे.
आपली सिरियलच कमाल आहे.
हो.
कुठे चाललात तुम्ही?
रीलची रिहर्सल करून गेला उमा त्याच्या. तू येऊ शकतो तुमच्या.
हाय गाईज, तर आता आपल्या Ajunahi barsat aheच्या सेटवरती संचिता आलेली आहे अल्ट्रा मराठीकडून आपला इंटरव्ह्यू घेण्यासाठी. लवकरच तो इंटरव्ह्यू लॉन्च होईल. तुम्ही
मी फुगवले ते फुगे पण दाखव त्यांना.
हा, हिने फुगवलेले फुगे आहेत ते. तर तो जेव्हा लॉन्च होईल तेव्हा मी नक्की त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही नक्की बघा आणि एन्जॉय करा. खूप कमाल घेतलेला इंटरव्ह्यू दोघांनी सुद्धा. So lots of love to you Sanchita. Bye bye bye, take care, bye. What's up guys, तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी आज बाईकवर का नाही आहे माझ्या. उद्या मिहीर दादा आणि माझी शिफ्ट 8:30ची असल्यामुळे आम्ही दोघेही जाताना कारने जाणार आहोत आणि मी आज माझी बाईक सेटच्या इथेच ठेवलेली आहे. उद्या जाऊन मी ती पिक करेन. आणि आता मी माझ्या फ्लॅटकडे चाललेलो आहे.
सो खूप मजा आली आज. 11ची शिफ्ट होती, त्यामुळे खूप रात्र झाली पॅकअप व्हायला. तुम्हाला BTS आवडतात ना, तुम्ही एन्जॉय करताय ना, असंच एन्जॉय करत राहा. आणि या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. एन्जॉय करा तुमचं आयुष्य. Lots of love to you. Bye bye.